नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. ऑक्टोबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्यासंदर्भात GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर काय GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे, कधी हप्ता मिळणार आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. तर शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा. तर या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी 410.30 कोटी म्हणजे 410 कोटी 30 लाख इतका निधी प्रदान करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. जो काही ऑक्टोबर महिन्याचा निधी आहे तो आता लाडक्या बहिणींना 410 कोटी 30 लाख इतका निधी हा वितरित करण्यास शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात हे पैसे जमा होतील. तुमची KYC झालेली असेल किंवा झालेली नसेल तरीसुद्धा हा ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. ज्या महिला यामध्ये पात्र आहेत त्या महिलांना KYC झालेली असेल किंवा नसेल तरीही त्यांना या योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता वितरित केला जाणार आहे. नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लवकरच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.